माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज दिनांक पच्चीस आठ दोन हजार पच्चीस रोजी सकाळी solapur शहराच्या डॉक्टर्सच्या विविध संघटनाकडून, हॉस्पिटल मालक संघटना, I M A, NIMS आणि अशा डॉक्टर्सच्या वैद्यकीय क्षेत्राच्या विविध संघटनाकडून पदाधिकारी, त्यांच्या सर्व कार्यकर्ते अशा सर्वांनी मिळून जवळपास एक अडीचशे ते तीनशे लोक solapur शहर पोलीस आयुक्त कार्यालयात त्यांनी भेट दिलं आणि त्यांच्याकडून डेलिगेशनही सबमिट झालेलं आहे. त्यात त्यांची विनंती आहे, solapur शहरामध्ये जे जास्ती आवाजाच्या जे डी जेचे त्रास जे आहे ते बंद व्हायची आणि नियमानुसार त्यांचे जेवढं नियमात बसत आहेत तेवढंच ते जे काय सण उत्सव साजरा करताना ते वाजवायचे अशा त्यांच्या विनंती होतो. आणि सोबतच त्यांनी जे लेझर लाईटमुळे जे धोका आहे त्याबद्दलही त्यांच्या रिक्वेस्ट होतो. आणि हे फ्रिक्वेंट सण उत्सव साजरा करण्याच्या नावाखाली जे रस्त्यावर मिरवणूक जे आहे त्यामुळे हॉस्पिटल्सला, ॲम्ब्युलन्सेसला जे त्रास होत आहे त्याबद्दलही त्यांनी त्यांच्या अर्जात नमूद केलेले आहे. त्याबद्दल सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. सर्व मंडळांनाही यात आम्ही विश्वासात घेतलेले आहेत. आत्ता जस्ट solapur शहराचे जे साऊंड सिस्टम व्यावसायिक लोक जे आहेत त्यांनाही बोलवून जवळपास दीडशे व्यावसायिकांनाही बोलवून त्यांच्यासोबतही बैठक झालेला आहे आणि त्यांनाही आम्ही नियमाप्रमाणे त्यांचे व्यवसाय करावे म्हणून सूचना दिलेल्या आहेत. विनाकारण ते जास्ती आवाज करणारे किंवा कर्णकर्कश आवाज करणारे जे साऊंड सिस्टम्स ते वापरलं तर कायदेशीर कडक करण्यात कारवाई करण्यात येईल हे निश्चितपणे त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी पण सहकार्य करणार आणि कुठल्याही पद्धतीला पद्धतीचं नियमात बाहेर जाऊन ते असा अतिरिक्त स्पीकर्स लावणे किंवा जे परवानगी नाही आहे तशा म्युझिक सिस्टम्स लावणार नाही असा त्यांनी त्यांच्या म असोसिएशनच्या अध्यक्षांनी आता सांगितलेलं आहे. तरी आम्ही सर्व मंडळांना, सर्व व्यावसायिका व्यावसायिकांना आणि जे श्री भक्त आहे सर्वांनाही विश्वासात घेऊन solapur शहरात असा एक हे डी जेमुळे त्रस्त झालेलं आहे असं एक नाव आलेलं आहे ते आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि नियमात जेवढा परमिटेड आहे तेवढं वापरून सर्वांनी हे उत्सवाचा आनंद घ्यावे अशा सर्व उत्सवप्रेमीला आम्ही आवाहन करतो. विनाकारण आता कोणी हे नियम मोडलं तर जे संबंधित साऊंड सिस्टम व्यावसायिक, संबंधित मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्याविरुद्धच कायदेशीर कारवाई होईल. कोणी असा एक दिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या क्रिमिनल रेकॉर्ड बनवू नये हे असाही मी विनंती करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.